तर मित्रांनो, आपल्याला sindhudurg किल्ल्यावर पण जायचं होतं, पण आता सध्या बोट राईड बंद आहे, कारण 3-4 दिवसाचं जे मान्सूनची वॉर्निंग दिले त्याच्यामुळे वॉटर स्पोर्ट्स आणि बोट राईड बंद झाल्या तिथे malvan ला. आणि संध्याकाळी कदाचित जायचा चान्स मिळेल तर sindhudurg किल्ल्यावर जाऊ, पण आता आपण चाललेलो आहोत कुर्ली पकडायला, कुर्ली म्हणजेच खेकडी पकडायला. तर ते एक्सपिरियन्स मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर आता आपण कंटिन्यू करूया. किरण आणि संकेत गेलेले जस्ट आता आलेत, समोर गाडी उभी आहे, ते आता आलेत. ते सगळं म्हणजे खेकडी पकडण्यासाठी जेवढी सामुग्री लागते किंवा ते कोंबडीची आतडी वगैरे लागतात ते सगळं घेऊन आलेत. आता आपण आहोत संकेतच्या घराच्या इथे, हे इकडे संकेतचं घर आहे. तर चला आता आपण इकडून आपली जर्नी कंटिन्यू करूया आणि काय काय करतोय आम्ही, काय धमाल करते हे सगळी मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर आता आपण आलेलो आहोत स्पॉटच्या जवळ आणि इथे बघा ह्या सगळ्या फायबरच्या बोटचं मॅन्युफॅक्चरिंग आहे इथे. तर आता आपण चाललेलो आहोत स्पॉटला. तर इकडे गाडी घालत नाही आहे मी, कारण पूर्ण मातीचा रस्ता आहे, अडकली तर उगाचच नको ते डोक्याला ताप होईल. गाडी तिकडे पार्क केले व्यवस्थित आणि आता आपण त्या साईडला पुढे चाललो आहे. हे बॅकवॉटर आहे पूर्ण.
याला काय बोलतात काय नाही असं विचार.
त्यांचं नाव काय?
जितू.
हां, जितू दादा.
जितू
तर इकडे तयारी सुरू झाली. जितू दादा आता पूर्ण जाळ्याचं सेटअप करतात. ही कोणता मासा पकडायला जाणार आहोत आपण?
आपण खेकडे पकडायला चाललोय.
खेकडे पकडायला ना?
चिंबोऱ्या म्हणतात त्या मुंबई साईडला चिंबोऱ्या बोलतात आगरी लोक.
चिंबोऱ्या. हो हो. आणि इथे
इकडे खेकडे, खेकडे
कुर्ले.
कुर्ले कुर्ले कुर्ले.
कुर्ले
याला आकलं बोलतात.
लहान तो
जितू ते का सांग, आकलं आहे का माहित नाही काय अजून, पहिल्यांदा जिला.
त्याला पगोल्या म्हणतात काही ठिकाणी, काही ठिकाणी आखी म्हणतात.
ओके, ह्या जाळ्याच्या प्रकाराला.
रिंग बनवली जाते त्याला, त्याला खाली जाळी लावली जाते, त्याला खोलगट असा भाग ठेवला जातो.
हां हां
का तर खेकडा आतमध्ये गेल्यानंतर त्याला बाहेर येता आलं नाही पाहिजे, त्याच्यासाठी खोलगट भाग असतो तो जाळ्याचा.
हां, अच्छा, त्याच्यात अडकते तो, म्हणजे खेकड्यांचीच जाळी.
हा दाखव उठून.
हां, ही अशी.
हा, फक्त खेकड्यांचे.
हां, समजलं.
आणि काय आहे माहिती ना?
कोंबडीचं
हा,
बाकीचं तुम्हाला मी सांगतो आतमध्ये गेल्यानंतर कसं पकडायचं, कसं टाकायचं, कसं पकडायचे असतात, कसे मिळणार, हे सगळं दाखवलं जाईल तुम्हाला.
बोटमध्ये ना पद्धत आहे ती.
ओवळायची पण पद्धत असते प्रत्येक.
हो
तुम्ही घ्या.
चालेल,
चांगला माणूस.
या बोटमध्ये जाणार आहोत आपण.
आणि पूर्णपणे ढगाळ वातावरण झालेलं आहे, पाऊस येणार आहे, पण मोठा नको यायला, कारण हे वातावरण छान वाटतंय. हलका हलका पाऊस सुरू झाला, त्यामुळे आपण जात नाही आहोत. आणि बाकी मंडळी गेलेली आहेत जाळी टाकायला आहे बघा बोटमध्ये. 5 वाजायला 10 मिनटं आहेत, आता ते येतील जाळी टाकून. <laughs> मग बघूया आपण काय काय मिळतंय ते जाळ्यांमध्ये.
हळू या, हळू या.
तर आपली मंडळी जी सगळी गेलेली आहेत ती आलेली आहेत. आणि जेव्हा आतमध्ये गेलेली पाऊस जबरदस्त लागलेला. आता बघूया काय काय भेटलंय ते.
सगळे भिजलात ना?
हा रेनकोट होता त्यांच्याकडे,
हो दे.
ते बघा पिवळ्या कलरची गोणी आलेली आहे भरून, म्हणजे तेवढी तरी आलेत.
10 10 तरी आहेत.
कधी कधी लागत नाहीत, 3-3 4-4 फेऱ्या मारायला लागतात. पहिल्या राऊंडमध्ये आलेले आहेत.
वा, किती आहेत?
आता बघूया किती मेहनत करून आले ते.
10 10 12 तरी आहेत.
अरे अधिक
कुठे देखो ये इधर है.
जास्त आहेत,
हा,
जास्त आहे, 20-25च्या वर आहे.
जास्त आहेत, 30चे आहेत ना?
काय बोल,
हा जास्त आहेत. मग
त्याच सांगते.
एका राऊंड मध्ये?
हो.
एका राऊंडमध्ये चांगला स्टॉक आलेला आहे.
हो, वो भी आया था.
<laughs> आईला हे बघ, हे बघा
ओ वाव, आणि मोठा पीस आहे,
हो, अरे
केवढी आहेत,
पीस मोठे आहेत, पीस मोठे आहेत.
मोठमोठे आहेत,
या बघ त्याचा डेंगा बघ, डेंगा बघ,
मोठी मोठी लागली आहेत. हो तो मोठा आहे खूप.
तो क्रॅब
बघा
मोठा पीस आहे, पीस
मोठमोठे आहेत.
30-35 वसूल.
मोठा आहे. अजून आपल्याला एक राऊंड करायचा आहे.
पहिलीच ट्रिप
विचार कर, 60-70 होतील आपल्याकडे अजून.
तो बघ केवढं
नाही,
पकड़ रहे.
वेळ झालं काय डोक्यावर पडलं?
ए लाईव्ह चालू ठेव, लाईव्ह चालू ठेव.
लाईव्ह चालू.
हाताला धरेल म्हणून. अरे हा भाई, कंटेंट होत, कंटेंट.
देखो
हे देखो, नाही नाही
ए दो इसके हाथ में दो.
ही नको नको, ए नको लागेल, डेंगा चावेल ना तर बहीण त्याचे हे लागतील.
नाही काटेगा. हे देखो
काय रे,
नको नको रीना, कशाला ती करते.
थांब, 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 थांब.
हा थांबिले, या घ्या,
एक मिनिट.
धर तरी नंतर
घे, धर, धर, पकड.
आई ग,
अंदर देखो सोतू,
भाव भाव असता, भाव भाव
तो तू पीछे हटो.
बापरे,
असता.
हा बघा केवढा आहे तो. हा तरी बारका आहे, मोठे मोठे सापडलेत.
आज खेकडे करायचे.
काय सगळे मेलच भेटले?
देखो अंदर, देखो अंदर.
नाही, मेल फिमेल मिक्स मिक्स आहे.
मोबाईल. हा बघ.
चलो आज खेकड़े का खाना हो जाएगा.
आज केकड़ा स्पेशल.
आज का डिनर
हाय
खेकड़ा खेकड़ा.
क्रॅब करी. तर मगाशी जी खेकडी मिळाली त्याच्यानंतर एक सेकंड राऊंड होता, तो पूर्ण अंधारातच होता त्यांचा. तर आता जस्ट आलेत ते, हे बघा.
आता किती भेटलीत बघूया आपण.
पाखरं किती आली,
बापरे, फ्लाईस यायला लागलेत खूप.
त्याला कळतं का? अरे
लाईटीवर आली सगळे.
ये
काय चालू केलं?
लोअर ठेव, लोअर ठेवली तरी येते.
काय भेटले आता?
होय, जास्त नाही भेटत, 4-5.
किती?
4-5.
ते हे
ते बघ किती आले, ते बघ किती आले वरती
धर पकड,
चला
बघ.
आता ह्याचं काय करणार, ह्याचं काय करायचं?
बांधलेला नाही.
थांब पहिली बंद कर थोड्या वेळ, थांब थांब पहिली बंद कर तिला.
इकडे अरे बाबा तिकडे काय नाही, इकडे दे.
अरे ते पिंगाने उतर. हे गाडीवरती
तर आता परत सेकंड राऊंडला गेलेले आहेत, पण ह्यावेळी 2-4च मिळाली. ते असंच असतं, कधी कधी 4-4 5-5 राऊंड पण मारायला लागतात, हो ना?
हो,
आणि मगाशी म्हणजे लक होतं,
मगाशी म्हणजे पहिल्या राऊंडला
एका राऊंड मध्ये जास्त मिळाले.
एका राऊंडमध्ये 30-35 मिळाले.
आपल्याला 30-35 कुर्ले मिळाले.
सोड.
पहिल्या राऊंडला आहे ना आपल्याला जास्त कुर्ले मिळाले. आता काळोख झाला म्हणा, नशीब म्हणा,
हो
थोडं कमी मिळाले. पण पीस मोठा आहे बघ, पीस मोठा आहे पण आहे.
हो, मोठे मोठे आहेत. हा खूप मोठा आहे तो.
हॅलो, त्याला हे कर, ते एकदम असा आवाज करतात ते.
थांब आता दाखवूया, पप्पा सोडून लावर मग समजेल.
चला आता आपण निघतोय इथून.
थांब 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 थांब, वरती.
वेळ झालेला आहे 8 वाजलेच. आणि आजूबाजूला जर तुम्ही बघितलं तर पूर्ण एकदम सुमसान आहे. बोट लावले इथे आता. आता याची संध्याकाळी कालवण वगैरे काय आता बनते रेसिपी ते मी तुम्हाला दाखवतो.
आपण मस्त.
आणि फायनली आपण जी खेकडी पकडलेली आज त्याचं मस्त असं कालवण फुल मालवणी स्टाईलमध्ये बनवलेलं आहे. आता जेवतोय. प्रॉब्लेम असं झाला आहे की आज लाईट गेले कारण भरपूर पाऊस होतोय. हे बघा, आणि छान झालं कालवण. तर आजचा ब्लॉग आपण इथे एंड करत आहोत. आता भेटू उद्या सकाळी. तर सध्यासाठी तर आतासाठी गुड नाईट.